आपलं गाव कोणतं?
इथलं सांगोलाच.
इथलं आहे.
किती दिवसापासून राहता इथे?
हा,
इथे किती दिवस दिवसापासून
दोन वर्ष झाले.
किती झाले? खायला प्यायला कोण देत तुम्हाला?
मागून.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत Sangola बसस्थानक या परिसरात. तर जवळपास इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे, हे आजोबा दोन वर्ष झालं या ठिकाणी Sangola बसस्थानकच्या बाहेर राहतात. तरी हे आजोबा Sangola बसस्थानकच्या बाहेर का राहतात, यांची अडचण काय आहे, यांनी घरी का जात नाही किंवा यांनी एखाद्या वृद्धाश्रमला का जात नाही, ह्याची पूर्ण माहिती आपण आजोबांजवळून घेणार आहोत. आणि विषय काय आहे, कारण आजपर्यंत त्यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा का केला गेला नाही, का त्यांची इच्छाच नाही कुठं राहण्याची, त्या संदर्भात सर्व जाणून घेऊ. सर्वप्रथम हे जाणून घेऊ की त्यांच्यावर बेवारस होण्याची वेळ का आलेली आहे. आजोबा, नाव काय तुमचं?
माझं नाव पांडुरंग यशवंत जाधव, मराठा,
पांडुरंग यशवंत जाधव. गाव कुठलं?
वाटंबरे,
वाटंबरे. वाटंबरे जवळ आहे मग इथं नऊ किलोमीटर आहे.
नऊ किलोमीटर आहे.
मग सांगोल्याच्या बस स्टँडवर का राहताय तुम्ही?
इथं बाता गाडा असतो का दालच्या, त्याचं कामाला असतो.
हा, कामाला राहताय. काम काम करता इथपर्यंत योग्य आहे, पण असं रोडच्या कडेला का राहताय तुम्ही?
कुठलं आहे
घर तुमचं कुठं आहे?
घर? तिकडे हेतू कुठली घर मंडळी वारलेले, दारू पिऊन अंगावर येते मुलगा मारतोय.
मग घरी का जात नाही तुम्ही? मंडळी वारली. हा, मुलगा
हा
सांगायचं समजून, चार जाणत्या माणसाला नेऊन सांगायचं.
काय सांगितले बघतो म्हणजे ते आता
किती दोन वर्ष झाली की एक दोन बी नाही तो.
मी आता गेलो नव्हतो आतापर्यंत, मागच्या दहा बारा सकाळी गेलतो सरपंचाकडं, बोलवून घेतो म्हणजे आम्ही विचार करतो.
हा हा, सरपंच काय म्हणले? सरपंच मुलगा काय करतो?
मुलगा कामाला जाऊन दारू पितो.
घर तुमचं स्वतःच आहे ना?
हो, छपरात घरात.
कसा का असेल पण तुमचंच आहे ना.
हा,
राहायचं हक्कानं जाऊन, इथं राहण्यापेक्षा तिथं राहायचं. इथं कसं हक्कानं राहताय तसं तिथं हक्कानं राहायचं.
कसं हा धर्मान कोण उठ म्हटलं उठून जातोय, बस
मग राहताय का नाही? इथं कोण उठ म्हणत नसतं. पण मी काय म्हणतोय, ह्या वयात आपल्या घर आता पावसाचा दिवस आहे, ते पावसाळा सुरू होईल, मग पावसाळ्यात काय करणार तुम्ही?
काय करा.
नंबर आहे का तुमच्या मुलाचा? सरपंचाचा तिथला नंबर आहे का?
तसल्या भानगडीत नाही मी, मला काय येत नाही ते.
बर, मग किती दिवस असं राहणार तुम्ही?
मरोपर्यंत.
मरेपर्यंत घरी जाणार नाही?
घरी कोण आहे? मंडळी वारलेले. बा काय पोरगा सांभाळत नाही, काय करायचं?
पोरगा तर आहे की तुमचा. बर, सांभाळण्याची तुमची सोय केल्यावर असाल का तुम्ही?
मी जात नाही बघा मुलाकडे,
बर, मुलाकडे जाऊ नका, आश्रम मध्ये सोय केली तर?
मी नाही जात.
आश्रम मध्ये जात नाही का? अडचण काय आहे?
काय नाही अडचण, काय नाही.
हा, आता तुमचं हातपाय हलत्यात म्हणून तुम्ही कामधंदे करताय, उद्या ताकद कमी होईल, हातपाय हलायचे कमी होतील, तेव्हा काय करायचं?
मेले तर मेले, त्याला काय कवा पण मरायचं आहे
अहो मरायचं ती नंतरचा विषय हो, लगे लगे मरत नसते माणूस.
काय लागते
हा, त्याला परत तुमची ताकद कमी होणार, सहनशक्ती कमी होणार.
ताकद आता काय राहिले हो?
मग आता काम करून खाताय की तुम्ही,
खाते बाटल्या पिलट्या उचलायच्या ठेवायच्या,
पण परत काम होय नाही गेल्यावर काय करायचं?
ती कशाच काम आहे, येताच काम नाही ते.
बर
हलक्या पिलट्या असते त्या ताटली म्हणी
बर, मग मुलीकडे तर जायचं, मुलीकडे राहायचंच मग मुलीकड.
म्हणून जातोच तर ते तिला ताप असतो, सासू सासऱ्यांना नावं ठेवते, कशा बा येतो काय येतो,
आलं एवढं कळते म्हणजे कसं आहे बघा,
ते आपल्या बाय तिची वाटोळं.
वाटू कशाला आता जन्म दिलेला बापाला सांभाळायला लाजायचं, मग कशाला लाजायचं?
अहो होय खरं, पण तुझं असं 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 राहत ना.
मुलाला त्यांनी बी ताईनं येऊन त्यांच्या मुलाला समजून सांगितलं पाहिजे, बाबा आपल्या वडिलाला सांगोल्याच्या स्टँडवर आपलं वडील राहतात, त्यांना आपण घरी घेऊन जाऊ, चार पैसे तू दे, चार पैसे मी देतो, आपण आपल्या वडिलांचा सांभाळ करू.
बरोबर. मुलगी देते,
नसलं तर आपण एखाद्या चांगल्या आश्रममध्ये ठेवून त्यांचा सांभाळ करायला लावू.
मुलगी देते मी गेल्या वर्षी दोनशे पाचशे.
किती दिवस असं राहणार आता?
हा मरोपर्यंत म्हणतो ना.
किती दिवस असं राहायचं आपण मरोपर्यंत? पण किती आता झाले आता दोन वर्ष तुम्ही इथं राहतायच की हो.
Pandharpur होतो दोन चार वर्षे.
बर, Pandharpur आत राहत होता काय?
होय, स्टँड पैसे
Pandharpur आत कुठं? स्टँड पैसे. मग
काय दारू नाही, बिडी नाही, सिगरेट नाही,
व्यसन नाही कुठलं, व्यसन करत असतं तर इथं ठीक लागलं असतं, इथं काय नाही तसं, तसले भानगड नाही काय.
तसली भानगड नाही.
तर मित्रांनो, वाटंबरे हे गाव बरोबर आहे का? वाटंबरे हा. आणि आता तुम्ही स्टँडवर राहताय, तुमचं असं म्हणणं आहे ते मुलगा सांभाळत नाही, काही चुकीचं बोलतोय? बरोबर आहे ना? मुलगा सांभाळत नाही म्हणून स्टँडवर राहते असं त्यांचं म्हणणं येते. मुला राहायची सोय करावं म्हटलं तर म्हणतात मी आश्रमला येणार नाही. तर मुलाचं आणि मुलीचं नाव आपण घेणार नाही, कारण आपण त्यांचे चार माणसात प्रसिद्धी करू शकत नाही किंवा त्यांचं नाव आपण असं घेऊ शकत नाही. पण त्यांना एवढीच कळकळीची विनंती करतो, तुमचं वडील आज Sangola बसस्थानकावर आपलं आयुष्य जगत असताना तुमच्या मनात थोडी तरी माणुसकीची भावना निर्माण झाली पाहिजे. आणि तुम्ही एवढीच तुमच्याकडे रिक्वेस्ट करतो की होत असेल तर त्यांना घेऊन जावा, त्यांचा सांभाळ करा. कारण आपलं वडील जर एखाद्या बेवारस अवस्थेत जगत असेल तर याच्यापेक्षा लज्जास्पद आपल्यासाठी काही नाही, एवढं सांगतो. दुसरं काय आमचं याच्या मागचा हेतू नव्हता. इथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की हे आजोबा दोन वर्ष झालं Sangola बसस्थानकावर राहतात, त्यामुळं आम्ही त्यांचा आज रेस्क्यू करून त्यांची माहिती केली आहे. त्यांच्या माहितीतनं हे निष्पन्न होतं की ते वाटम गावात आहेत, सांगोल्यापासून हे नऊ किलोमीटरवर गाव आहे आणि गावाच्या एवढ्या जवळ हे बेवारस अवस्थेत आहे. तरी बघा तुमच्याकडं होत असेल तर घेऊन जावं. आम्ही तर यांना रिक्वेस्ट करतोय वृद्धाश्रमला घेऊन जाण्याची, पण यांची मानसिकता वृद्धाश्रमला येण्याची नाहीये. बरोबर आहे का? इथं राहायचं तर असेल तसं असेल एक प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत आला तर नक्कीच त्यांच्या वडिलाला घेऊन जायचा एक प्रामाणिक प्रयत्न करा.
मालक आहेत आमचे त्यांचे.
होय, त्यांचे मालक आहे.
हा, पंख लावायचं घालवायचं
हा बरं, तुम्हाला आश्रम संदर्भात काय अडचण आहे मला सांगा.
काय नाही बाबा, काय अडचण नाही कसली असेल
अडचण सांगा हो, का नको म्हणताय?
आश्रमामध्ये भरपूर जण असते, एकत्र जेवायचं, गप्पा मारायच्या.
तुमचे तुमच्यासारखे भरपूर लोक तिथं आहेत.
असं काय नाही आपलं ते नशिबाने.
मग तुम्हाला आता तुमचं असं राहत्यामध्ये तिथं राहायला काय अडचण आहे?
माझं मला बघतोय हाटलवाला जेवण देते.
हा बागते मान्य हो, पण उद्या दवाखान्यात जायची वेळ आली काय करणार?
हा, संध्याकाळ हवा तकडे जातो, आपलं पैसा हातवाला घालतोय.
ऍडमिट व्हायची वेळ आली,
काय जाईल तयार आहे
हॉटेलवाला तुमचं सांभाळ करते का? कुठलं हॉटेलवाला सांभाळ करते तुमचं?
माहिती काय
हॉटेलवाला तुमचं सांभाळ करते,
देते जेवण जेवण आपलं.
जेवण दवाखाना पण बघते. तर त्यांचं असं म्हणणं येते की त्या हॉटेलमध्ये काम करतात, तो हॉटेलवाला त्यांचं जेवण खाणं पिण्याचं दवाखान्याचा खर्च करतोय, त्यामुळं सध्या तर मला आश्रममध्ये जायची गरज नाही, पण ज्यावेळेस आश्रममध्ये जायची गरज वाटेल त्यावेळेस नक्कीच येणार.
हम्म हा,
बरोबर का? जाऊ मग आता आम्ही. हा, नाश्ता चहा पाणी काय करायचं का?
द्या असलं तर दहा पाच
जाऊ की त्याला, तुमच्यामुळे आम्हाला तर खायला मिळालं.
रुपये. संध्याकाळी जेवण आठ वाजता.
संध्याकाळी जेवणार आहे आठ वाजता. चालेल, ठीक आहे.